गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या ambulance मधील oxygen cylinder चा स्फोट झाला. हा स्फोट इतका भयंकर होता की ambulance 20 फूट दूर जाऊन पडली. चालकाच्या समय सूचकतेमुळे गरोदर महिला, नातेवाईक आणि डॉक्टरांचा जीव वाचला. jalgaon शहरातील गुजरात पेट्रोल मुंबई नागपूर महामार्गावर पंपाजवळ ही घटना घडली. धरणगाव येथून गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या 108 या ambulance मधील oxygen cylinder चा अचानक स्फोट झाला. धक्कादायक म्हणजे ही घटना पेट्रोल पंपाच्या जवळ घडली. चालकाच्या समय सूचकतेमुळे ambulance मधील रुग्ण, नातेवाईक, डॉक्टरांचा जीव वाचला. स्फोट इतका भयंकर होता की ambulance च्या चिथड्या झाल्या. वाहनाचे अवशेष हवेत उंच उडाले होते. आवाजाने आजूबाजूचे लोकही थोडा वेळ घाबरले. स्फोटाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमक दलाला तात्काळ पाचारण करण्यात आले. oxygen cylinder चा स्फोट बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या आसपास झाला. हा स्फोट इतका भयानक होता की ambulance 20 फूट दूर जाऊन पडली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली. ambulance ला अगोदर अचानक आग लागली आणि त्यानंतर मोठा स्फोट झाला. मिळालेल्या माहितीनुसार गिअर बदलत असताना गाडीत आगीची ठिणगी उडाली. चालक राहुल बाविस्कर याला काहीतरी गडबड असल्याचा अंदाज आला. त्याने वाहन रस्त्याच्या बाजूला केले. रुग्ण, डॉक्टर आणि नातेवाईकांना त्याने दुसऱ्या वाहनाने पाठवले. हे वाहन जाताच ambulance मध्ये मोठा स्फोट झाला. स्फोट इतका भयानक होता की आजूबाजूच्या वाहनांना देखील मोठा हादरा बसल्याची माहिती मिळाली. आग लागल्यानंतर jalgaon मनपा फायर ब्रिगेडच्या 3 ते 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. तासभरानंतर आग आटोक्यात आली.